तर बघा आता हळदी कुंकू लावण्याचं कारण संध्याकाळच्या टायमाला, कारण आता मामा आणि मामी चालले तर बारामतीला.
लावा. चला यांच्या पाया धरते.
आ अयो पाया. <laughs>
नंदच्या पाया पडायचं असतं.
होय. तर आता ही चाललेत बघा सगळे आवरा आवरी करून.
घेतलाय.
आणि दोन दिवस शूट होतं. तर पिवड्या झोपली, पिवड्याला जॅक राखण बसला, जॅक पिवड्या राखण बसला होय.
पिवड्या झोपली की जॅक्या बसलाय.
इकडं पिवड्या झोपली या आणि शूटिंग करत होतं तेव्हा झोपली.
मामाने गाडी काढली रस्त्याला.
तर आज गावात शूटिंग होतं आणि मम्मी ना आज आजारी आहे बघा.
दवाखान्यात चला म्हणलं तरी येईना
<laughs>
तात्या लय उशीर चल चल करत होता, पण नको म्हणलं, उशीर झालाय त्यांना पण जायचंय.
दवाखान्यात.
आणि दाजी आल्यावरती जाता येईल दवाखान्यात.
अहो भाऊ करमाळा गेलेत, कधी यायचं कधी नाही.
आणि निघालेत ना करमाळ्यावरनं निघाले तर दाजी.
मग त्यांना यायला किती नऊ आठ नऊ वाजता, मग तेव्हा जायची का?
उद्या सकाळ जाता येईल, गोळी खाईन संध्याकाळी.
बघा कसे कुचमून बसले. तरी आता जरा हसते ना तर मगाच्यापासून.
गोळी गोळी चाललंय त्यांचं. तर
हम्म
धर तिला.
चला आता त्यांनी गाडी तिकडं काढली, शंभर इकडं बसल्यात. पिवला उचलायचे आणि जायचे गाडीत.
हम्म.
हम्म घ्या घ्या.
आता मी पिवला घेते उचलून. कृष्णा तर गाडीत जाऊनच बसलाय.
पिवळी बघा दिवसभर माया मायाकडत होती.
तुळशी.
वेल बघ
बाबू हो उठली उठली उठली. पिवडे चालली बाई आता. अयो
आयो
काय होतंय काय होतंय?
काय होतंय.
काय नाही, जा तिकडे मामाकडं.
<laughs> बेलाला पण लावती बघा इकडे. बेलाचं पण झाड आहे आणि तुळशीचं पण झाड आहे.
बेला झाड लावलंय.
पिवड्या उठली का? पिवड्याला धर, बेलीचं झाड आहे ते धर पिवड्या.
बेलाचं झाड.
हो हो पिवड्या. हो, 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 हो.
अयो तो अयो काय लावलं ग? चालली पिवळे तू?
दिलं दाजीनी.
चॉकलेट घेतली. तर चालेत बघा आता हे सगळे. आणि शंभू जातो.
सगळं घेतलं का ग? हा
शंभूची आज पण शाळा बुडली, शाळेत जायचं त्याला.
शाळेत जायचंय मला उद्या.
चप्पल घाल ना.
तुमची पॅन्ट राहिली.
चप्पल तिथं नाही नेली वाटतं त्यांना गाडी.
गाडीत असून. अयो बाय बाय बाय
<laughs> आत्याकडे जा.
झोपेत ना उठली तरी बाय.
आत्या आत्या बाय बाय कर.
बाय बाय.
आत्याला आपी दी.
नको पी पी नको म्हणा, आता आजारी आहे. है का ना बाबा? उठली चॉकलेटची.
टाकल्याची वय
हा चॉकलेट फोडून दे हिला, तिला चॉकलेट फोडून दे.
चॉकलेटला फोडून द्या. आज दिवसभर अगं लय तिचा फॅन. आम्ही शाळेपाशीच होतो ना शूटिंगला, लय यायची पिवड्या ही धर ती धर.
हम्म. तरी हिला फ्रॉक ही चांगली घातली नाही, हाय अशीच नेली.
अगं तिने लय खराब केली, चांगली होते.
अहो ह्यांना त्या मोठी फ्रॉक घातली ना घेता येत नाही.
खराब करते.
ती तिची पण घाण करते आणि त्यांची बी करते.
साड्या ही घेतल्या का
बघा त्यांच्या
माझी पांढरी सगळी खराब करून
सगळ्या तिकडे ठेवलेल्या?
घेतल्या.
टाकली.
तुमची चालवली आता साडी.
लय पिवड्याचं फॅन भेटलं, लय बिस्किट आणि चॉकलेट आणि काय बी आणून देत होते.
माझी साडी धुवून ठेवली.
आधी.
अयो अख्खीच घेतली काय पिवड्या?
धुवूनच ठेवणार नाही मी, साड्या वापरतच नाही.
कोण वापरतो?
<laughs>
चला त्यांनी म्हणते बोलत बसल्या.
चला जाऊ का पिलू? तू झालं.
चला हीच राहिलेला आहे ना. हो हिचं पिलू लय लाड करते पण माझं नाही करत.
पिवळे बाय बाय.
सागर रानात लावायला झाड न्यायची का दोन चार आंब्याची तिकडं त्यांच्या?
आता कुठं जाणार आहे?
आता नाही म्हणजे नंतर ना.
झाड लावायला. ही पण खातोय चॉकलेटी. आणि मामी पण आल्या.
तिकडून मामाकडे जा की, मामाचा
तर जाता होय
हा,
दोन शब्द.
मला सोडून?
मामाचं घ्या की दोन शब्द.
कुठे आहेत मामा?
तो कृष्णान मामा. पिवड्या तू बसली वय,
तिकडे बसले तर.
आता पिवडी ड्रायव्हिंग करणार आहे.
ड्रायव्हिंग करणार तू? झोपेत उठली ती बघ की.
तो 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 तुझा अवतार तर कसलाय.
मी आलो उतरून.
तात्या
हा बाय
बाय बाय.
बाय बाय जा व्यवस्थित. हा
हा
आ
बसल्या फोन करा.
पिऊ बाय बाय.
बसल्या फोन करू ना,
हा
हा ए पिवले
जाऊ का? एवढ्या बाय बाय.
Bye bye.
दाजीला म्हणा बस
काय चाललंय?
जाऊ का काय?
चॉकलेट.
हा
चॉकलेट दिलं ह्याला नाही का दात केलं?
ते माती खाल्ल्याने वाटते.
चार्जर ती घेतलं का सगळं?
नाही चार्जर राहील.
तक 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 तक.
तुमचा राहिला होय.
चार्जर मामाला दोन शब्द बोलायला लावतो वर. काय कस काय शूटिंग झाली, काय रील्स
मामाला व्हय?
शूटिंग खूप छान पद्धतीची झाली आणि आज मला अतिशय आनंद होत आहे कारण मी घरी चाललो या.
किती?
रातभर ब्लॉग अपलोडिंग.
माझा मोबाईल
ए मला माहित नाही तुझा मोबाईल.
रात्रभर रात्रभर इकडं तिकडं चाललंय. मी उठून
ए
ए माझा आहे.
येते, दरवाजाचा आवाज आलाय.
चार्जिंग उडत
काय झालं तात्या,
हा हा
ए इथं
झोपच लागणार, गरमच होतंय.
ती तुझा मोबाईल
फॅनची हवा रात्री कमी होती, लाईट कमी होती, त्याच्यामुळे डीपी वरती काहीतरी झालं, लिंक गेलेली, त्याच्यामुळं
थांब लावतो बाबा. ए ते पोरीला घे. ए शंभू पिवळीला. ए पिवळ्या माग चल.
झिक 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 झिक.
शेंबड्या नाही इथं.
हो का आपली
शेंबड्या
शेंबड्या तिकडे गेला या
मम्मी मम्मी हो का आपली मम्मी
आला चार्जर.
चार्जर आणायला. राहिला होता ना चार्जर?
आपली मम्मी माग राहिली.
सगळ्या चपल्या आणल्यात ना?
चपल्या
तिथं मला एक पण नाही गावली. मला घालायला सगळ्या आणल्या. तुझी तुझीच आणली मी. हा हा ओके.
तुझीच मामाने काढली. मामा मी त्याच्यामुळे तिकडे लपवून ठेवली होती.
नाही नाही गेली
हा तेवढी बाय, तेवढी
इकडून
कुठं? तिकडून कुठून
बाय बाय bye bye बाय.
खिडकीत ना. बाय बाय कर, bye bye कर, बाय.
गेल्यावरती फोन करा. सगळं घेतलं का ग?
हा,
आईला म्हणा शेंगा खा भाजून.
शेंगा दिल्यात काय?
आईने सांगितलं होतं ते दिलं या माझ्या आईला.
हम्म.
तुला नाही माझ्या आईला.
होय मग मामी काय खाणार नाहीत का?
आई सोबत मी पण खाते, म्हणजे सगळे
खावा खावा. हा प्रियंकाला पण दे थोड्या शेंगा भाजून.
बाय बाय. धन्यवाद मंडळ, आपला आभार आहे.
हा?
कॉपीराईट येईल माग सारखं.
<laughs> नाही.
ए जाऊ का ताई?
जावा प्रमाणे जावा, गेल्यावरती फोन करा.
ओके.
हा हा
दवाखान्यात जावा,
हा
राजाला जा लवकर.
एक इंजेक्शन दिलं म्हणजे बरं वाटेल.
हा
लांब दे दवाखान्यात इंजेक्शन.
हा बाय बाय.
घेऊन जायचं होतं.
हा
टाकली या बाय.
Bye bye.
Bye bye.
कातडीत नाही तर लय लांबपर्यंत जाऊ तर बाय बाय करते.
प्रेम ठेवली फक्त ते पोच करा.
यस.
आ
ते गणेशला प्रेम.
हा हा हा.
हा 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 चला आता मम्मी मी दोघीच.
पप्पा येते ना आता.
पप्पाला यायला टाइम आहे, तुला म्हणलेलं दवाखान्यात आता शिक सव्वा सात वाजले.
हा कुठं आहे मामाला उशीर झालाय, लांब जायचं या. हा
काय म्हणतात काय माहिती.
काय नाही, ते जवळ आरशात दिसते तवर बाय करतात ड्रायव्हर आहे ती, आणि पाठीमागणं हे बघून बाय करतात.
नाही तरी नाही तरी पण कातडी झाल्यात ना, त्यामुळे नाही ना तर बाई <laughs> बाहेर निघून निघून.
हा बाहेर मुंडकी काढू काढू बाय बाय.
तर चला
चला आता पप्पा कधी येतात काय माहिती, निघालेत ना, फोन आलता ना.
निघालेत की. हा
दोन दिवस झालं पांडुतात्या ही सगळी येत होती बघा, भारी वाटलं. पण आमची कामं चालू होती रानातली काल दुपारनं. तसं पण ही सगळी शूटिंगसाठी गावातच गेलती, इथं कोणच नव्हतं. त्याच्यामुळं जेव्हा आले त्यावेळेस थांबलो आम्ही, घरी आलो, चहा पाणी केलं, जेवण वगैरे केलं. नंतर नाही गेली गावात, मग आम्ही गेलो खुरपायला. आपलं कांद्याचं खुरपा सगळं झालेलं आहे, फक्त अर्धा वापर राहिलाय असा, ते खुरपायचा राहिलाय. पण आज माझं दुखत होतं त्याच्यामुळे मी काय गेली नाही खुरपायला. घरचा स्वयंपाक पाणी हे केलं. तसं पण आज सोमवार आहे, उपवास आहे, त्याच्यामुळे आता देवाला दिवाबत्ती करते, कारण नुसतं हळदी कुंकू लावले आणि दिवाबत्ती काय केली नाही. आता बोलताना दम भरतोय अगं.
हम्म
दिवाबत्ती करते आणि स्वीटीकडे स्वयंपाक आज सगळं, काय मी काय नाही करणार.
आज सगळं माझ्याकडेच आहे.
ही हवा लागते ना तरी थंडी वाजते, लागली रस्त्याला, हे गेली गेली.
गेले.
चला कोणी पण येऊ द्या, गाडी तिथून रस्त्याला लागूस तर आम्ही इथून हालतच नाही. तात्या असू द्या, भावड्या असू द्या, केशव असू द्या, बाप्पा कोणी पण असू द्या, आम्ही इथंच थांबतो.
<laughs>
जेव्हा रस्त्याला अशी लागेल ना गाडी मेन रस्त्याला, तेव्हा मग यायचं घरी, कारण इथून रस्ता जवळच आहे या, चारशे फुटाच्या, चारशे नाही सहाशे फुटाच्या अंतरावर आहे, जवळच आहे. चला नाही असं पण जाऊ दे मरू दे.
तर चला आता <laughs> जाऊ दे, काय करायचं आपल्या. जॅक इथं बसला.
डोकं दुखत आहे.
जॅक जॅक या जॅक पण आजारी बघा. काय झालं काय माहिती जॅकेला. चल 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 जॅक, आज माझ्याकडं लय काम आहे. तर चला आता इथंच ब्लॉग एंड करतो आणि गुड नाईट सगळ्यांना, बाय.